उपासनेमध्ये प्रामुख्याने दोन प्रकार आम्हाला पाहायला मिळतात. एक निष्काम उपासना, दोन सकाम उपासना. निष्काम उपासना म्हणजे कोणत्याही इच्छेशिवाय, कोणत्याही कामनेशिवाय, काही हवंय म्हणून नाही, निव्वळ उपासना म्हणून उपासना करणारे, ही झाली निष्काम उपासना. आणि आम्ही सर्वसामान्य माणसं जी करतो ती सकाम उपासना. सकाम, प्रत्येक उपासनेला, प्रत्येक पूजेला, प्रत्येक उपचाराला आमची काहीतरी इच्छा जोडून त्या इच्छेच्या पूर्ततेसाठी म्हणून उपासना करतो, ज्याला दुसऱ्या भाषेमध्ये व्यापारसुद्धा म्हणतात. आपण सगुणाकडून निर्गुणाकडे जातो, त्याचप्रमाणे सकाम उपासनेकडून निष्काम उपासनेकडे जाऊन पोहोचलं पाहिजे.